मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की एकाच वेळी एका माणसाने तीन तीन महिलांचे जीवन उद्ध्वस्त केले असेल? एकीला फसवून लग्न, दुसरीसोबत दुसरे लग्न आणि तिसरीकडून मूल. होय, हे ऐकूनही धक्का बसेल, पण ही खरी घटना आहे डोंबिवलीतील, जिथे एका शिक्षकाने स्वतःच्या शिक्षकी पेशाला काळीमा फासला आहे. चला तर मग जाणून घेऊया ही थरकाप उडवणारी कहाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. डोंबिवलीमध्ये राहणारा हा शिक्षक समाजात एक आदर्श म्हणून ओळखला जायचा. शिक्षकी पेशा म्हणजे ज्ञान देण्याचं काम, मुलांचं भवितव्य घडवण्याचं काम. पण हाच शिक्षक स्वतःच्या आयुष्यात मात्र घाणेरडा आणि फसवे खेळ खेळत होता. सर्वप्रथम त्याची ओळख झाली एका शिक्षिकेशी. सुरुवातीला चांगला, प्रामाणिक, जबाबदार माणूस असल्याचं भासवून त्याने त्या शिक्षिकेचा विश्वास जिंकला. गोड गोड बोलून, प्रेमाचे जाळे विणून अखेर त्या शिक्षिकेला लग्नाचं आमिष दाखवलं. ती महिला त्याच्यावर विश्वास ठेवून नातं पुढे नेते. तिला वाटतं की आता तिचं आयुष्य स्थिर होणार. पण खरी कहाणी इथेच वळण घेते. तो शिक्षक एकीकडे पहिल्या शिक्षिकेशी नातं ठेवतो, तर दुसरीकडे दुसऱ्या महिलेशी लग्न करतो. हे लग्न करताना त्याने स्वतःचा पहिला संबंध पूर्णपणे लपवला. नवीन पत्नीला सांगितलंही नाही की आधीपासून तो दुसऱ्या महिलेशी नातं ठेवतो आहे. एकीकडे पहिल्या महिलेला दिलेले आश्वासने, तर दुसरीकडे दुसऱ्या महिलेसोबत संसार, असं दुहेरी आयुष्य तो जगत होता. पण कहाणी इथेच संपली नाही, कारण या शिक्षकाने अजून एक पाऊल पुढे टाकलं. तिसऱ्या महिलेसोबतही त्याने संबंध ठेवले आणि त्या महिलेपासून त्याला मूलही झाले. आता विचार करा, एका समाजघटकाकडून जो मुलांना शिकवतो त्याच्याकडून असा प्रकार घडला. एका महिलेला फसवलं, दुसरीसोबत लग्न, तिसरीकडून मूल. हे ऐकून डोंबिवलीतच नव्हे तर संपूर्ण परिसरात धक्का बसला. सुरुवातीला फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर त्या महिलांनी धडपड केली. पहिली शिक्षिका धक्क्यात गेली. तिला कळलं की तिच्या विश्वासाचा भयानक गैरफायदा घेतला गेला आहे. दुसरी पत्नीही जेव्हा सत्य जाणून घेते तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकते, कारण ती एक संसाराची स्वप्न पाहत होती, पण प्रत्यक्षात ती फक्त फसवणुकीची बळी ठरली. सर्व पीडित महिलांनी अखेर एकत्र येऊन पोलिसांत धाव घेतली आणि या शिक्षकाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणला. महिलांच्या तक्रारीनंतर डोंबिवली पोलिसांनी तातडीने चौकशी सुरू केली. तपासात समोर आलं की हा शिक्षक अनेक वर्षांपासून दुहेरी आणि तिहेरी आयुष्य जगत होता.
त्याने शिक्षकाचा, पत्नीचा आणि तिसऱ्या महिलेचा अशा तिन्हीचा विश्वासघात केला होता. पुरावे मिळताच पोलिसांनी त्या शिक्षकाला अटक केली. या घटनेनंतर समाजात संतापाची लाट पसरली. शिक्षक हा समाजाचा मार्गदर्शक असतो, पण असलं विकृत वर्तन करणाऱ्याला कसला शिक्षक म्हणायचं? ज्याच्याकडे मुलं शिकण्यासाठी जातात त्याच्याकडून इतकी घाणेरडी कृत्य होतात. शहरभर या घटनेची चर्चा रंगली. पीडित महिलांना समाजानं पाठिंबा दिला. मित्रांनो, ही घटना मोठा धडा देते. समाजात काही लोक वरवर आदर्श वाटतात, पण काळं सत्य दडलेलं असतं.
त्यांच्या आड.
कुणाशीही आयुष्यात मोठं पाऊल उचलताना त्याची पार्श्वभूमी, खरं रूप जाणून घेणं गरजेचं आहे. फसवणूक करणाऱ्यांना समाज आणि कायदा दोन्हीही सोडत नाहीत. तर मित्रांनो, ही होती डोंबिवलीतील धक्कादायक घटना. तुम्हाला काय वाटतं, अशा फसवणूक करणाऱ्यांना कोणती शिक्षा व्हायला हवी? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी अशा कहाण्या ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.